विधान परिषद निवडणुकीमध्ये मविआचा एक उमेदवार पडणार आणि महायुतीचे सर्व उमेदवार जिंकणार असा दावा उद्योगमंत्री Uday Samant यांनी केलाय. तर विधान परिषदेची निवडणूक ही माघार घेण्यासाठी नाही तर जिंकण्यासाठी लढत असल्याचं ठाकरे गटाचे आमदार Sachin Ahir यांनी म्हटलंय. तसंच वडेट्टीवारांनीही विजयाचा विश्वास व्यक्त केलाय.
निवडणूक झाली तर आमचे सगळे आम्ही जिंकू,
पण तिथे तीन तीन आहेत आणि त्यांनी दावा केला की तिन्ही उमेदवार आम्ही जिंकू.
त्यातला एक पडेल,
काय वाटतं, कशामुळे ही खेळी केली उद्धव ठाकरेंनी ही खेळी?
तिघातला एक पडेल.
आमच्याकडे 3 लोक निवडून आमचे येऊ शकतात, एवढं संख्याबळ आमच्याकडे आहे. आमचे सगळे मित्रपक्ष आमच्याबरोबर असलेले समविचारी पक्ष, त्यामुळे आम्ही वापस घेण्याचा प्रश्नच नाही. आमचे तीनही उमेदवार निवडून येतील हा पूर्णतः आम्हाला विश्वास आहे.
आम्ही जी निवडणूक ही लढवलेली ही काय फक्त काय प्रेशर करण्यासाठी किंवा आम्ही आमचा उमेदवार ठेवण्यासाठी नाही आहे. आणि तुम्ही बघितलं असेल आमच्यातले जे दोन उमेदवार महाविकास आघाडीतले आहेत, सातवताई तर त्यांच्याकडे तर बहुमत आहेतच आहेत, राहिलेले जी मतं आहेत ती जयंत पाटील आणि मिलिंद नार्वेकरजींना निश्चितपणे आघाडी म्हणून मिळतील. आकडे आमच्याकडे पण आहेत, काही कमी जास्त जे आकडे जे आहेत त्यासाठी आम्ही काही हॉर्स ट्रेडिंग करण्यासाठी नाही. तर जे मित्रपक्ष जे महायुतीमध्ये आहेत ते आमच्या उद्या कडे येऊ शकतात, त्यांना स्वतंत्र अधिकार आहे. त्याच्यानंतर काही अपक्ष आहेत त्यांच्याशी संवाद आम्ही ठेवतोय आणि अपेक्षा आहे की ती सर्व जी मंडळी मदत करतील. म्हणून आम्ही निवडणूक लढवण्यासाठी ही निवडणूक लढतोय, काही पाठी माघार घेण्यासाठी नाही.
Zee 24 taas.